घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एक मराठा, कोण म्हणताय देत नाही?
लाख मराठा. लाख मराठा. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
इकडे पलीकडे थांबा हो, इकडे या तुम्ही, इकडे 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 तिथं काय एक जण हात लावा, बाकी लावा.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा.
लढेंगे, जीतेंगे.
हम सब जरांगे.
लढेंगे, जीतेंगे.
हम सब जरांगे.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की हम सब लढेंगे, जीतेंगे.
लाख मराठा. जय. जरांगे. हम सब जरांगे.
मी मान्य मराठा योद्धा मान्य मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी सकल मराठा धाराशिव जिल्हा यांच्यातर्फे मान्य कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनात आमच्या प्रमुख मागण्या आहेत. त्यांनी मनोजदादाच्या ज्या पहिल्या प्रमुख मागण्या आहेत, म्हणजे हैदराबाद गॅजेट लागू करावं आणि सगळ्या सोयऱ्याचा कायदा जो वाशीत कायदा केलेला आहे तो अंमलबजावणीत आणावा. परत जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते गुन्हे वापस घेण्यात यावे आणि त्यांचे परत अजून हैदराबाद गॅजेट, मुंबई गॅजेट आणि बाकीचे जे गॅजेट आहेत ते लागू करावे. ह्या ज्या मागण्या आहेत त्यासाठी आम्ही निवेदन दिलेले आहे. मनोजदादाचं उपोषणाकडे सरकारनं गांभीर्यानं जर घेतलं नाही तर येत्या 2 दिवसात धाराशिव जिल्ह्यामध्ये तीव्र प्रमाणाचं आंदोलन आम्ही चालू करणार आहे.
विद्यार्थ्यांचे ऍडमिशन सुरू आहे.
ते नाही सांगणार. जे आम्ही ज्या चालू होईल त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल आंदोलन स्वरूप काय असेल.
विद्यार्थ्यांचे
त्रास न होता आंदोलन होईल एवढी गॅरंटी मराठा आंदोलनाकडून आम्ही देतो.